नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यात अल्पवयीन मुली पळून जाण्याच्या घटनेत वाढ, कुटुंब कलहाच्या घटनेत सुद्धा होत आहे वाढ. गेल्या काही दिवसापासून दिग्रस तालुक्यातील अल्पवयीन मुली पळून जाण्याच्या घटनेत वाढ झाल्याने पालकवर्ग चिंतेत आहे. अगदी 14 वर्ष ते 17 वर्ष वयाच्या मुली प्रियकरासोबत पळून जाण्याच्या अनेक घटना समोर येत आहे. प्रियकराच्या भूलथापांना बळी पडून व भविष्याचा कोणताही विचार न करता टपरी व बेरोजगार मजनू सोबत मुली पलायन होत असल्याने, तसेच स्वतःचा मोबाईल बंद करून मुली पळून जात असल्याने पालकवर्ग घोर चिंतेत पडतो. आपल्या मुलीचा शोध लागेल व ती घरी सुरक्षित पोहोचेल या उद्देशाने पालकवर्ग पोलिसात तक्रार करतात. जास्तीत जास्त शाळकरी मुली या घटनेला बळी पडत असल्याचे निदर्शनास येत आहे. मुली पळून जाण्याच्या घटनेसोबतच तालुक्यात पती पत्नी, सासू सुने, सासरे सून या परिवारातील कुटुंबाच्या कलहाच्या अनेक घटना घडताना सुद्धा आढळून येत आहे. अल्पवयीन मुली पळून जाण्याच्या घटनेला अंकुश कसा बसेल हा यक्ष प्रश्न सध्या दिग्रस तालुक्यात चर्चेला जात आहे.